नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तांदळाच्या पिठाचे रिंग्स बनवणार आहे. तर एकदम खुसखुशीत अशी आणि मुलांना आवडणारी रेसिपी आहे. तर एक कप भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर याच कपाने मी पाणी घेणार आहे. तर सुरुवातीला दोन कप पाणी टाकायचे आणि नंतर थोडं थोडं करत पाणी टाकायचे. एक कप भरून बाजूला भरून ठेवलेला आहे. तर तीन कप पाणी टाकलेलं आहे आणि नंतर एक अर्धा कप टाकलेला आहे पाणी. तर साडेतीन कप इथं पाणी लागलेलं आहे मला. तर सुरुवातीला थंड पाण्यानंच मिक्स करून घ्यायचे पीठ. गॅसवर ठेवायचे आता. तर मध्यम गॅसवर एकदम छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचे, ओवा टाकायचे, कोलंजी टाकायची अर्धा चमचा, जिरे आवडत असेल तर जिरे बी टाकू शकता थोडेसे. तर आता मध्यम गॅसवर अशा पद्धतीने ढवळून घ्यायचे मिश्रण घट्ट होईपर्यंत, कारण कढईला चिकटण्याची शक्यता असते. तर आता मिश्रण एकदम छान असं घट्ट झालेलं आहे, एकदम मुलायम झालेलं आहे. तर झाकण ठेवायचे पाच मिनिट. झाकण ठेवल्यावर थोडंसं एकदम छान असं पीठ शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि थंड थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता थोडं थंड झालेलं आहे. मी अशा प पद्धतीची पाईप पायपिंग बॅग घेतलेली आहे. तर थोडंसं बा खालचा भाग थोडा कट करून घ्यायचा आहे आणि एका ग्लासमध्ये ठेवायचं आहे. आणि ही पीठ थोडंसं कोमट असताना याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पायपिंग बॅग नसल्यावर थोडं तेलाचा पुडा किंवा मिठाचा पुडा रिकामा झालेला घ्यायचा आहे आणि भरून घ्यायचे आणि थोडंसं वेज पाडायचं आहे आणि अशा पद्धतीने रिंग्स बनवून घ्यायचे. तर मी ताटामध्ये रिंग्स बनवणार आहे. तर इथे एक कॅरीबॅग लावलेली आहे खालच्या बाजूला आणि अशा पद्धतीचे गोल आकारामध्ये रिंग्स बनवून घेणार आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून ह्याला एक तोंडावर असं चिकटावून घ्यायचे हातानं. तर सर्व तयार झालेले आहेत रिंग्स, बघू शकता. तर आता मी हे उन्हाला ठेवणार आहे. तयार झालेले आहेत, बघू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व रिंग्स तयार करून घेतलेले आहेत. एक दिवसभर उन्हात ठेवायचे, एकदम छान असे वाळलेले आहेत, बघू शकता. तर आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, तेल टाकलेलं आहे, मध्ये गरम होईल तेल. तर एकदम छान असं तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता रिंग्स तळून घ्यायचे सगळे. तर बघू शकता एकदम छान असे रिंग्स तळून तयार झालेले आहेत. तर मी आता याच्यामध्ये टोमॅटो पावडर आणि बेडगी मिरची पावडर टाकलेला आहे. तर एकदम छान असं तयार झालेलं आहे. धन्यवाद.